त्यावेळेस पहिलं स्टेटमेंट त्यांचं असं होतं की मी Congress संपवून आलोय. तुम्ही Congress च्या तिकिटावर लढताय, पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की नक्की Congress संपली आहे का? आणि
Congress हा एक असा पक्ष आहे की तो कधीही संपणारा नाही. Congress हा पक्षच नाही, Congress ही एक विचारधारा आहे आणि विचारधारा कधी संपत.
बरोबर.
पण माझ्या बरोबर जे इथले प्रस्थापित पहिलेचे नगरसेवक आहेत किंवा त्यांचे नातेवाईक आहेत, ते लोक पण ते फॉर्म घेऊन फिरत होते आणि त्यांनाही ते अधिकारी लोक देत होते की हे ठेकेदार नाहीये म्हणून. मग मला सांगा, जर ह्या लोकप्रतिनिधींनी जर ठेके नाही घेतले, ठेके गेलेत कुठे?
बऱ्याचशा लोकांनी तिकिटासाठी, कोणी निवडून येण्यासाठी, कोणी ताकद वाढवण्यासाठी पक्षांतर केलेलं आहे. तुम्हाला असा विचार नाही आला की आपण पक्षांतर करावं?
पक्षांतर करून गेलेले किती लोक निवडून येणार आहेत, हा पण एक प्रश्नच आहे ना.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण बैकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बदलापुरात नगरपालिकेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. पक्षांतराचे वारे वाहत आहेत, आरोप प्रत्यारोपाच्या फैरी चढतायत. अशातच आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवत Congress च्या बदलापूर शहर महिला उपाध्यक्षा मनीषा पोळ या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करतोय. मॅडम, स्वागत आहे आपलं. मुळात आता जर बघितलं तर सध्या निवडणुकांच्या रणधुमाळीमध्ये पक्ष आणि पक्षाची निष्ठा ही खूप महत्वाची आहे असं समजलं जातं.
धन्यवाद सर.
तुम्ही Congress च्या तिकिटावर लढताय. याच्या आधी ज्या घडामोडी झाल्या, Congress चे जे शहर अध्यक्ष आहेत संजय जाधव यांनी पक्षांतर केलं आणि त्यावेळेस पहिलं स्टेटमेंट त्यांचं असं होतं की मी Congress संपवून आलोय. तुम्ही Congress च्या तिकिटावर लढताय, पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की नक्की Congress संपली आहे का आणि तुम्ही या तिकिटावर लढताना कसा प्रकारचा आत्मविश्वास तुमचा आहे?
नमस्ते आपणा सर्वांना. माझं नाव मनीषा राजेश पोळ. मी प्रभाग क्रमांक तेवीस अ मधून महिला कॅन्डिडेट म्हणून उभी आहे, अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातून. सगळ्यात पहिल्यांदाच तुम्ही असा प्रश्न विचारला, एकदम बॉम्बच टाकलेला आहे आमच्यावर. तर आमचे जे शहराध्यक्ष होते संजय जाधव सर, यांच्याबद्दल आम्हाला नितांत आदर अजूनही आहे, कारण एक शहर अध्यक्ष म्हणून Congress ची खूप चांगली त्यांनी कामगिरी ते बदलापूरमध्ये पार पाडली. ते आल्यापासून Congress ला उभारी आली होती. ते गेल्याने नक्कीच आमच्या Congress चं नुकसान झालेलं आहे. पण Congress हा एक असा पक्ष आहे की तो कधीही संपणारा नाही. म्हणजे आज Congress ला संपवण्याची भाषा करणारे कित्येक लोक होऊन गेले. संजय जाधव तर ठीक आहे, पण ह्याच्या आधी म्हणजे अगदी तुम्ही नॅशनल पातळीवर जरी बघाल तरी Congress संपवणारे तुम्हाला तर माहिती आहे, BJP म्हणत होती की आम्ही Congress संपवूनच <laughs> येणार, पण Congress अजून तरी काही संपलेली नाहीये.
बरोबर बरोबर
घरघर लागले ते आता BJP ला घरघर लागलेली आहे. आमचे जननायक Rahul Gandhi हे तुम्हाला माहिती आहे की गेल्या तीन वर्षापूर्वी त्यांनी भारत जोडो यात्रा काढली.
बरोबर
ते एकटेच भारत जोडो यात्रेमध्ये पहिल्यांदा सामील झाले. त्यावेळेस कुणालाही विश्वास नव्हता की राहुल गांधींच्या पाठीमागे एवढा जनसागर येईल किंवा हे लोकांचा त्यांना पाठिंबा मिळेल. पण Rahul Gandhi नी ती यात्रा यशस्वी केली, त्याच्यानंतर लोकांचा त्यांना सपोर्ट मिळाला. त्याच्यानंतर Rahul Gandhi नी आता वोट चोरीसारखा मोठा एवढा मोठा मुद्दा त्यांनी उचललेला आहे, लोकांचा त्यांना सपोर्ट मिळत आहे. इव्हन फक्त Congress नेच हा मुद्दा आता उचललेला नाही, तर तुम्हाला माहिती आहे मनसेचे Raj Thackeray आहेत, अदर पक्ष आहेत. आता त्या दिवशी यांनी आपले राष्ट्रवादीचे एक नेते त्यांनी पण तो मुद्दा उचलला होता आणि त्यांनी लाईव्ह करून दाखवलं. म्हणजे वोट चोरी हा किती मोठा मुद्दा आहे आणि लोक शिक्षित आहेत, त्यांना आजकाल कळत आहे की हे काय चाललंय, म्हणजे हे आपले वोट जातात कुठे, नवीन म्हणजे जिथे एक लाख वोट आहे तिथे दीड लाख वोट येतात कुठे, हे लोकांना आता समजत आहे.
बरोबर. बरोबर.
आणि Congress हा पक्ष असा संपणारा नाहीये, Congress हा पक्ष निरंतर, कारण Congress हा पक्षच नाहीये, Congress ही एक विचारधारा आहे आणि विचारधारा कधी संपत नाही.
बरोबर. आता तुम्ही जसं सांगितलं की देशामध्ये Rahul Gandhi ंनी काढलेल्या जनसंवाद यात्रेला भरभरून प्रतिसाद मिळालाय, तुम्ही आता Congress च्या तिकिटावर लढतायत, या निवडणुकीमध्ये तुम्हाला कसा प्रकारचा प्रतिसाद लोकांचा मिळतोय?
हा, मला भरपूर चांगला प्रसिद्ध प्रतिसाद लोकांचा मिळत आहे. लोक जर समोरून म्हणजे येत नसतील तरी Congress चे Congress ला मानणारे लोक अजूनही भरपूर बदलापूरमध्ये आहेत. आणि बदलापूरमध्ये जे काही मोठे नेते आहेत ते ऍक्च्युली आमच्या Congress मधूनच गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत ते Congress चेच काय, भले त्यांच्या मनामध्ये अजूनही कुठेतरी Congress आहे, त्याच्यामुळे ते सपोर्ट करतायत. प्रतिसाद आपल्याला चांगला आहे, ग्राउंड रिपोर्ट आम्ही काढलेला आहे, आम्हाला चांगला सपोर्ट लोकांचा मिळत आहे.
वैयक्तिक आयुष्याकडे येऊयात. आतापर्यंत तुम्ही समाजसेवा करत आलात, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवलेले आहेत तुम्ही तुमच्या वार्डामध्ये असतील किंवा संपूर्ण बदलापूर शहरामध्ये तुमची Congress ची कार्यकर्ता नव्हे तर एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी महिला अशा प्रकारची ओळख आहे, त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
आता बदलापूरमध्ये ज्या महिला ज्या उभ्या आहेत कॅन्डिडेट, बऱ्यापैकी म्हणजे त्याच्यापैकी नव्वद टक्के कॅन्डिडेट ह्या कोणाच्या तरी भगिनी आहेत, कोणाच्या तरी मिसेस आहेत, कोणाच्या तरी नातेवाईक आहेत. पण मी एक अशी एकमेव कॅन्डिडेट आहे की माझा कुठलाही पॉलिटिकल बॅकग्राऊंड मला नाहीये, म्हणजे मी कुठल्याही पॉलिटिकल खानदानातून घराण्यातून मी आलेली नाहीये.
घराण्यातून आलेलं नाही.
तर माझी जी संस्था आहे स्माईल फाउंडेशन, या संस्थेच्या माध्यमातून म्हणा किंवा ह्याच्या आधी मी सामाजिक कार्यामध्ये सक्रिय होती आणि त्याच्यामुळं मला लोकांमध्ये जाऊन म्हणजे अगदी तुम्ही स्लममध्ये म्हणाल किंवा तुम्ही लोकांच्या मध्ये मिसळून काम करण्याचा मला अनुभव चांगला आहे. स्माईल फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्हाला माहितीच असेल जेव्हा बदलापूरमध्ये आपलं ते शाळेचं प्रकरण घडलं होतं, काय शाळेचं नाव ते
बरोबर, लहान मुलीच्या अत्याचाराची घटना होती.
लहान मुलीचं ते अत्याचाराचं प्रकरण घडलं होतं आदर्श शाळेचं, तर त्या प्रकरणाच्या वेळेस पोलिसांना इथं गस्त म्हणजे त्यांची ड्युटी अचानक ड्युटी लागली होती आणि अख्खं बदलापूर हे दोन दिवस बंद होतं, कुठलेही हॉटेल चालू नव्हते, रेस्टॉरंट म्हणजे काहीच चालू नव्हतं. तर पोलिसांचे एवढे हाल झाले त्यावेळेस, त्यावेळेस आपण पोलिसांना दोन दिवस आपल्या स्माईल फाउंडेशनच्या मार्फत आपण जेवण दिलं.
त्याच्यामुळे ते काम आपण चांगलं केलं होतं. त्याच्यानंतर आपण वेगवेगळे उपक्रमांतर्गत जसं महिलांसाठी सबलीकरणाचं काम केलेलं आहे, बचत गट आहेत आपले, त्याच्या माध्यमातून आपण महिलांसाठी काम करतो, मुलांसाठी काम करतो, आंतरशाळेमध्ये आपण काम केलेलं आहे आणि आदिवासी पाड्यांमध्ये आपलं काम मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
विद्यार्थ्यांसाठी जे काम केलेलं असेल सामाजिक क्षेत्रामध्ये, तुम्ही जेव्हा शैक्षणिक धोरण राबवता तर शैक्षणिक धोरणासाठी कोणते वेगवेगळे उपक्रम तुम्ही राबवलेले आहेत?
मुलांसाठी जसं आपण मुलांसाठी एक प्रोग्राम आपण हे केला होता चिल्ड्रन्स कॅफे म्हणून, तर त्या त्याच्या मार्फत आपण मुलांमध्ये त्यांच्यामध्ये जे गुण आहेत मुलांमध्ये तर ते कसे बाहेर आपण काढू आणि त्याचा त्यांचा उपयोग करून त्यांना पुढे त्यांच्या पुढे पुढील आयुष्यामध्ये यशस्वी कसे ते होतील याच्यासाठी आपण चांगले काम केलेलं आहे.
आमच्या माहितीनुसार तुम्ही महिलांसाठी रोजगार निर्मितीसाठी पण कुठेतरी पुढाकार घेतात.
हा,
कोणत्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी तुम्ही महिलांना उपलब्ध करून दिल्या?
माझ्याकडे जेवढ्या पण महिला येतात ना त्यांचं एकच मागणी असते की ताई आमच्या आम्हाला घरात बसून काहीतरी काम हवं, कारण बहुतांशी महिलांना छोटी मुलं असतात घरामध्ये किंवा घरातली काही काम असतात त्याच्यामध्ये बाहेर पडून काम नाही करू शकत. तर आमचं असं त्यांच्यासाठी आता एक प्रयत्न चालू आहे की वेगवेगळ्या मशीन्स आम्ही दहा दहा महिलांचे ग्रुप करून त्यांना वेगवेगळ्या मशीन्स देणार आहोत. जसं त्याच्या मार्फत ते लोक जे आपलं हे असतात लंच बॉक्स असतात किंवा आपण जे पत्रावळ्या बनवतो, छोटे छोटे आपण पेपरचे डिश बनवतो, असे जे छोटे छोटे वस्तू बनतात त्या, किंवा पेन पेन हा जसं पेन बनवतो किंवा शेवयाचं मशीन असेल, असं आम्ही देण्याचा त्यांचा आता आमचा प्रयत्न चालू आहे.
पेपरचे डिश वगैरे असतात, म्हणजे घरगुती उद्योगाच्या स्वरूपामध्ये. कार्यकर्त्यांची कशा प्रकारची बांधणी आता सध्या सुरू आहे? Congress संपलं हा पहिला प्रश्नच होता. तुम्ही सांगितलं की Congress ची विचारधारा आहे ती संपणारी नाहीये. आता तुम्ही ज्यावेळेस प्रचाराला फिरता त्यावेळेस तुम्हाला कशा प्रकारे नागरिकांचा आणि तुमच्या सोबतच्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद मिळतोय?
आमच्यासोबत जे आमचे Congress चे जे कट्टर कार्यकर्ते आहेत, जे पहिल्यापासून Congress मध्ये आहेत, ते अजूनही Congress मध्ये टिकून आहेत, त्यांनी Congress सोडलेली नाहीये. आमचे जे आता आहेत हरिश्चंद्र थोरात सर, ते प्रदेशचे सचिव आहेत. त्याच्यानंतर आता नवीन ब्लॉक अध्यक्ष झालेले आहेत रंजन येळवणकर सर, ते आहेत. जुने आमचे काही कार्यकर्ते आहेत, कुडव सर आहेत, बरेचसे कार्यकर्ते म्हणजे आमचे बरेचसे नेते अजून कुठेही गेलेले नाहीत, ते Congress मध्ये आहेत, त्याच्यामुळे Congress ही काही संपलेली नाहीये. आणि आमचे नेते Rahul Gandhi यांनी तर नारा दिलेलाच आहे की नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान.
बरोबर.
तर आम्ही शांतताप्रिय Congress चे कार्यकर्ते आहोत, आम्ही कुठेही नफरत पसरवत नाही, कुठे हा
पण तुम्हाला याच्या या सगळ्या घडामोडी होत असताना तुम्हाला असं वाटलं नाही की आपण पण पक्षांतर करावं? कारण बऱ्याचशा लोकांनी तिकिटासाठी, कोणी निवडून येण्यासाठी, कोणी ताकद वाढवण्यासाठी पक्षांतर केलेलं आहे. तुम्हाला असा विचार नाही आला की आपण पक्षांतर करावं?
पक्षांतर करून गेलेले किती लोक निवडून येणार आहेत हा पण एक प्रश्नच आहे ना.
बरोबर,
जर तुमच्यामध्ये तुमच्या स्वतःमध्ये जर स्किल्स नाहीयेत किंवा तुमच्यामध्ये ती कॅपॅसिटी नाही तर तुम्ही पक्षांतर करून कसे निवडून येणार? पक्षांतर करून काही होत नसतं.
अगदी बरोबर,
तुमच्यामध्ये स्वतःमध्ये गट्स असले पाहिजे, तुमच्या स्वतःमध्ये ते गुण असले पाहिजेत की लोकांमध्ये जाऊन तुम्ही कुठल्या प्रकारे त्यांच्याशी बोलता किंवा तुम्ही त्यांची काय कामं करू शकता, तुम्ही त्यांच्यासाठी भांडू शकता का, तुम्ही रात्री अपरात्री त्यांची मदत करू शकता, तर लोक तुम्हाला मतं देणार आहेत.
बरोबर.
पक्ष बघून मतदान करणारे आता खूप कमी लोक आहेत, लोक सुशिक्षित आहेत, त्यांनाही कळतं की कोण. आता तुम्ही फॉर्च्युनर गाडी घेऊन जाणार, तुम्ही मतं मागणार तर लोक मतं देणार नाहीयेत.
बरोबर. म्हणजे अर्थात जर बघितलं तर धनशक्ती चालणार नाहीये, जनशक्तीचं काम आहे, अशा प्रकारचं तुमचं एक आपण गृहीत धरूयात.
हा,
सध्या जर तुम्ही या तुमच्या ज्या प्रभागामध्ये आहेत, प्रभागात फिरत असताना तुम्हाला प्रभागातल्या प्रामुख्याने कोणकोणत्या प्रकारच्या समस्या दिसून आलेल्या आहेत आणि त्यांचं निरसन करण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे पुढे पुढच्या भविष्यकाळात प्रयत्न करणार?
माझा जो प्रभाग आहे तो प्रभाग तर सोडाच, पण अख्ख्या बदलापूरमध्ये मला कुठेही सार्वजनिक शौचालय कुठेही दिसलेलं नाहीये. ही बदलापूरची सार्वजनिक शौचालय तर सोडा, पण महिलांना जर त्यांचं बाळंतपणासाठी कुठलं हॉस्पिटल आहे का बदलापूरमध्ये, तर एकही नाही. जे आपलं ग्रामीण हॉस्पिटल आहे त्याची अवस्था एकदम म्हणजे नाहीच्या बरोबरच आहे. जर एखादी महिलेला जर खूप त्रास होत असेल, तिचं सिझेरियन करायचं असेल, तर रात्री अपरात्री तिला एकतर तुम्हाला ह्याला सिव्हिल हॉस्पिटलला पाठवावं लागतं किंवा मुंबईला पाठवावं लागतं. मग त्याच्यामध्ये जर त्या महिलेचं काही कमी जास्त झालं तर त्याची जबाबदारी. आज बदलापूरची एवढी लोकसंख्या आहे, पण त्याच्या हिशोबाने इथे हॉस्पिटल ऍटलिस्ट इथे चार हॉस्पिटल तरी मोठे असले पाहिजे होते सरकारी, पण तसं इथं काहीच नाही. इथे मोठ्या चांगल्या क्वालिटीच्या शाळा, सरकारी शाळा ज्या टक्कर देतील प्रायव्हेट शाळांना, अशा शाळा नाहीयेत.
बरोबर. बरोबर.
मुंबईमध्ये तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघाल की नगरसेवकांच्या निधीमधून त्यांनी डिजिटल शाळा उभारलेल्या आहेत, तशा इथे कुठेही शाळा नाहीयेत.
बरोबर.
आणि मेन महत्वाचा मुद्दा म्हणजे आज बदलापूरची लोकसंख्या एवढी वाढलेली आहे, पण बदलापूरमध्ये दोन पोलीस स्टेशन आहेत, ईस्टला आणि वेस्टला. वेस्टचं जे पोलीस स्टेशन आहे ना, ते तुम्ही बघाल एवढ्या लांब आहे की एखाद्या महिलेला जर रात्री जर मदत मागायची असेल ना, तर ती विचार पण नाही करू शकत की तिथे जाण्याचा, मग ती तिथे पोहोचू पण शकत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
एवढं ते एकदम आतमध्ये ते पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशन चौक्या झाल्या पाहिजेत, पोलिसांची गस्त वाढली पाहिजे. महिलांचे प्रश्न मांडणारी महिला जर पालिके लोकप्रतिनिधी असेल तरच ती महिलांचे प्रश्न मांडू शकणार आहे.
महिला लोकप्रतिनिधी असली पाहिजे. अगदी बरोबर. बरोबर.
आणि ज्या महिला त्यांची स्थिती सुबत्ता म्हणजे चांगली असेल, आर्थिक परिस्थिती चांगली असेल, त्यांना ही गोष्टी काहीच माहिती नाही.
बरोबर. आता बदलापूर जर बघितलं तर सध्या नावाप्रमाणे बदलापुरात पूर देखील येतोय.
हा
पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पुराची समस्या असते. तर अशा समस्या सोडवण्यासाठी किंवा अशा परिस्थितीमध्ये आपण कधी सर्वसामान्यांना मदतीचा हात दिलाय का, असा एखादा प्रसंग?
हो, असं बदलापूरमध्ये दोन हजार पाच मध्ये जेव्हा पूर आला त्यावेळेस आम्ही बदलापूरमध्ये राहायला चालू होतो. त्याच्या वेळेस जे आदिवासी पाडे बदलापूरमधले जे नागरिक आहेत त्यांना मदत मिळत होती, पण आदिवासी पाडे जे ते आदिवासी पाडे पूर्णपणे पाण्याखाली गेले. जसं तुम्ही ज्या साईडला राहता वांगणी साईड, वांगणी साईडमध्ये महिलांची परिस्थिती खूप खराब होती.
बरोबर.
तिथे आम्ही जाऊन त्यावेळेस दोन हजार पाच मध्ये त्यावेळेस खूप मदत केली. महिलांकडे अक्षरशः सॅनिटरी पॅड सुद्धा नव्हते, किंवा जी छोटी मुलं होती त्यांच्यासाठी त्या छोट्या मुलांना घालण्यासाठी कपडे नव्हते. आणि महिलांची त्यावेळेस खूप तारंबळ झाली. पुरुषांचं एक वेळ ठीक असतं, पण महिलांच्या ज्या काही गरजा असतात त्या पुऱ्या होत नव्हत्या. जेवण आम्ही जवळजवळ पंधरा ते वीस जेवण जेवण वाटलं, लोकांकडून आम्ही कपडे घेतले डोनेट म्हणून आणि ते जाऊन वाटले. असं भरपूर कामं मी पहिल्यापासून केलेली आहेत.
बदलापुरामध्ये आता नवीन बदलापुरातला जो पनवेल हायवे, हा हायवे तयार झाल्यानंतर बदलापुरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या I T park किंवा मोठी डेव्हलपमेंट होणं अपेक्षित आहे. तशा प्रकारचा एखादा तुमच्या मनामध्ये काही विचार आहे का, त्यासाठी कुठे पुढाकार घ्यावा असं?
I T park सोडा, पहिलं पनवेल हायवेवर एखादं सार्वजनिक शौचालय पहिलं उभारू द्या, कारण लोक सकाळचं तुम्ही मॉर्निंग वॉक, आज हजारो लोक पनवेल हायवेला मॉर्निंग वॉक करण्यासाठी येतात. पनवेल हायवे दोन वर्षामध्ये एवढं बदललेलं आहे की दोन वर्षापूर्वी इथे रात्रीचं येणं म्हणजे भीती वाटायची, पण आज दोन वर्षामध्ये इथे लाईट्स लागले. ठीक आहे, प्रगती झालेली आहे. आज आपण मोठ्या मोठ्या गोष्टी करतो, म्हणजे बेसिक ज्या सुविधा आहेत त्या कुठे आहेत, पायाभूत सुविधा त्या कुठे आहेत, त्या तर पहिल्या मेन झाल्या पाहिजेत.
पायाभूत सुविधांची गरज. बरोबर.
तर तुम्ही पुढचं, ठीक आहे, तुमचा पाया जर मजबूत असेल तर तुम्ही त्याच्यावर स्ट्रक्चर उभारू शकता. पहिले ह्या मूलभूत सुविधा. तर आता कालच मी एक न्यूज बघितली, चांगली न्यूज होती ती, न्यूज चॅनलचं मला नाव नाही माहिती, पण त्या लोकांनी काय केलं तर डिवायडरला कलर मारलेले दाखवले होते. तर त्याच्यामध्ये एक दगड होता त्या डिवायडरला साठी, त्या, त्या दगडाला पण त्यांनी कलर मारला. म्हणजे तो दगड बाजूला करायचं पण हे लोक हे करत नाही, म्हणजे मेहनत घेत नाही आहे, त्याच्यामध्ये काम उरकायचं आणि निघून जायचं, हे फक्त चालू आहे. तुम्ही बदलापूरमध्ये स्पीड ब्रेकर बघाल, एकाही स्पीड ब्रेकरला कलर नाही, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होतात. लोक स्पीडमध्ये गाडी घेऊन येतात, अचानक ब्रेक दाबतात, गाडी स्लिप होते. याचं प्रमाण खूप मोठं आहे. म्हणजे ह्याच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ह्याच्याकडे पण लोकांचं लक्ष गेलं पाहिजे.
निवडणुका झाल्या नव्हत्या, जवळपास सहा सात वर्ष प्रशासकीय राजवट होती. प्रशासकीय राजवटीमध्ये निव नगरपालिकाच्या प्रशासकीय कारभारामध्ये काही अनागोंदी कारभार झालाय का? तुम्हाला काही संशय आहे का? तुमच्या कधी या गोष्टी निदर्शनास आल्यात का?
अनागोंदी कारभार तर भरपूरच आहे, तुम्हाला तर माहिती आहे. पण एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस मी माझा नॉमिनी फॉर्म भरत होते तर त्यांनी आम्हाला एक फॉर्म दिला होता की आम्ही कुठल्याही याचे ठेकेदार नाहीये. त्याच्यामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा अधिकाऱ्यांच्या सह्या घेण्यासाठी मी प्रत्येक अधिकाऱ्याकडे गेली, प्रत्येक अधिकाऱ्यांनी सह्या वगैरे दिल्या, सोळा अधिकाऱ्यांच्या त्याच्यामध्ये सह्या होत्या की मी कुठलीही ठेकेदार नाही.
बरोबर.
पण माझ्या बरोबर जे इथले प्रस्थापित पहिलेचे नगरसेवक आहेत किंवा त्यांचे नातेवाईक आहेत, ते लोक पण ते फॉर्म घेऊन फिरत होते आणि त्यांनाही ते अधिकारी लोक देत होते की हे ठेकेदार नाहीये म्हणून. मग मला सांगा, जर ह्या लोकप्रतिनिधींनी जर ठेके नाही घेतले, ठेके गेलेत कुठे?
बरोबर.
<laughs> म्हणजे एक तर हे स्वतःच्या नावावर ठेके घेत नाहीत, हे लोक आपले कोणतरी नातेवाईक असतील किंवा मित्र असतील त्यांच्या नावावर हे ठेके घेऊन हे काम चालू आहे. म्हणजे हा एक प्रकारचा भ्रष्टाचारच आहे.
बरोबर. म्हणजे ठेकेदारी बाजूला ठेवून निवडणुकीची उमेद.
हा, हे साधं साधं एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला, बाकीच्या मोठा भ्रष्टाचार तर तो वेगळीच गोष्ट आहे, पण एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं की ठेकेदाराचं जर प्रमाणपत्र तुम्ही घेताय तर मग ते ठेके गेले कुठे एवढे?
बरोबर. म्हणजे ठेकेदारी बाजूला सारून उमेदवारी घेतली जाते, अशा प्रकारचा आक्षेप तुमचा आहे.
हा हा
निश्चितच अशा प्रकारच्या काही घटना असतील. आता सध्या आणखी महत्वाच्या गोष्टीवर येऊ. या प्रभागामधून निवडणूक लढवत असताना प्रतिस्पर्धी उमेदवार असणार आहेत, त्या प्रतिस्पर्धी उमेदवारांची ताकद आणि तुमची ताकद एकंदरीत तुलना कशी कराल?
माझ्या ज्या दोन्ही प्रतिस्पर्धी ज्या उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल मला आदरच आहे, पण त्या दोन्ही प्रतिप म्हणजे त्या आहेत माझ्या उमेदवार माझ्यासोबतच्या, मला नाही वाटत की त्यांनी सामाजिक कुठलं कार्य केलेलं आहे. आणि जर केलेलं असेल आणि जर मतदारांनी त्यांना कौल दिला तर चांगलीच गोष्ट आहे की ठीक आहे, जो म्हणजे जो उमेदवार या निवडीसाठी योग्य आहे त्याला लोकांनी निवडून द्यावं. पण जर नसेल केलं तर मग आज बदलापूरमध्ये जर तुम्ही बघाल ना तर बदलापूरमध्ये BJP असेल, शिंदे गट असेल, राष्ट्रवादी Congress असेल, कुठे त्याच्या त्याच्या जेवढ्या महिला कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त काम हे मी केलेलं आहे. म्हणजे अख्ख्या बदलापूरमध्ये जरी तुम्ही बघाल ना, जेवढे कार्यक्रम माझे झाले असतील, जसं सोशल फील्डमध्ये माझं काम असेल, अख्ख्या बदलापूरमध्ये हे फक्त माझं काम जास्त झालेलं आहे.
नागरिकांना या निवडणुकीकरता मतदान करताना त्यांनी कुठल्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे, कशा प्रकारचं आवाहन मतदारांना कराल?
सर्वात प्रथम मतदारांना आपण हे सांगितलं पाहिजे की ह्यावेळेस तुम्हाला तीन मतदान करायचे आहे, एक नगराध्यक्ष पदासाठी आणि दोन प्रभागासाठी दोन मतदान. तर लोकांमध्ये अजूनही हा संभ्रम आहे, लोकांना हे माहिती नाही, लोकांना जी जुनी पद्धत आहे तीच माहिती आहे की एका वॉर्डमध्ये एक मतदान आपल्याला करायचंय. तर त्याच्यामुळे बरीचशी मतं ही बाद होऊ शकतात. त्याच्यामुळे लोकांना थोडं मोबिलाइज करणं पण गरजेचं आहे. जे काही मतदार अशिक्षित आहेत, त्यांना माहिती नाही, त्यांना सांगणं गरजेचं आहे की मतदान हे कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे.
निश्चितच ठेकेदारी बाजूला सारून उमेदवारी घेतलेले उमेदवार सध्या बदलापुराच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये रिंगणात दिसत आहेत. असं असताना महिला सक्षमीकरण, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक धोरण घेऊन आणि स्वतःच्या सामाजिक केलेल्या कामाच्या जोरावर या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निश्चय मनीषा पोळ यांनी केलेला आहे. त्यांना आपण शुभेच्छा देऊयात आणि इथेच थांबू. पाहत रहा Vrutt Marathi. Like, comment, share and subscribe.